Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राहुरी तालुक्यातील निंभेरे गावात श्री महादेव काशी विश्वेश्वर, श्री साईबाबा आणि श्री बागेश्वर बालाजी म्हणजेच बजरंगबली प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा 18 एप्रिल ते 20 एप्रिल या कालावधीत पार पडणार आहे. या धार्मिक कार्याचा ध्वजारोहण सोहळा गुरुवारी 17 एप्रिलला सकाळी 10 वाजता आचार्य संदीपजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तर याप्रसंगी आळंदीचे चैतन्य आश्रमाचे मठाधिपती आचार्य संदीपजी महाराज, कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर अशोक मुरलीधर साबळे, हरिभक्तपरायण सुनील महाराज सोनवणे, हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांसह समस्त साबळे परिवार, ग्रामस्थ, निंभेरे, तुळापूर या ठिकाणचे भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. या धार्मिक कार्यात रोज सकाळी सायंकाळी होम हवन, त्याचबरोबर दुपारी भजन सेवा पार पडणार आहे. शुक्रवारी 18 एप्रिलला हरिभक्तपरायण एकनाथ महाराज सांगोलाकर यांचं सायंकाळी 7 ते 9 या कालावधीत कीर्तन होणार आहे. तर शनिवारी 19 एप्रिलला हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज गुरव यांचं सायंकाळी 7 ते 9 या कालावधीत हरिकीर्तन होणार आहे. आणि रविवारी 20 एप्रिलला सकाळी 8 वाजता निंभेरे गावातून कलशाची भव्य मिरवणूक काढून 10 वाजता हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांचं काल्याचं कीर्तन होईल. तर 12 वाजता हरिभक्तपरायण बालब्रह्मचारी पंढरीनाथ महाराज तांदळे सोनई यांच्या हस्ते कलशारोहणाचा सोहळा उत्साहात पार पडणार आहे. या कार्यक्रमानंतर आलेल्या भाविकांना महाप्रसाद दिला जाणार आहे.
काशी विश्वेश्वर, बागेश्वर बालाजी आणि साईबाबांच्या प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहण सोहळ्यानिमित्त या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये आज आपल्या आचार्यांनी ध्वजारोहण करून संदीपजी महाराज आज आपल्याकडे आले आणि त्यांनी ध्वजारोहण केलं आणि या कार्यक्रमाची सुरुवात आज आपल्या मोठ्या उत्साहाने झालेली आहे. खरं तर सगळ्या कार्यक्रमाची सुरुवात आणि उत्साह, चैतन्य जेव्हापासून आपण या कार्यक्रमाचं नाव काढलं तेव्हापासून या गावाला आलेलं आहे आणि ह्या चैतन्य स्वरूपामध्ये आज आपले तरुण वर्ग जो सगळा सहभागी आहे, कमीत कमी 2 महिन्यापासून यांचं नियोजन चालू आहे या सर्व तरुण वर्गांचं. आणि खरं तर तरुण वर्ग आज आपला अध्यात्माकडं वळण्याची गरज आहे. शिक्षण कुठपर्यंत असू द्या, परंतु त्याच्या संस्कारामध्ये जर खरं तर बदल झाला नाही तर त्या शिक्षणाचा कुठलाही उपयोग नाही. हेच डॉक्टर म्हणून मी फक्त सांगेल. आणि डॉक्टर असून सुद्धा बऱ्याचदा अनेकांनी प्रश्न काढला की तुम्ही मंदिर का बांधताय? अरे हॉस्पिटल बांधून हा प्रश्न सुटणारा नाहीये, शाळा बांधून हा प्रश्न सुटणार नाहीये. जोपर्यंत तुमच्या मनाचं परिवर्तन होत नाही तोपर्यंत तुम्हाला खरं सुख मिळणार नाहीये. त्यामुळं खरं तर आपल्या मनाची जी शांती आहे, सुख आहे, समाधान आहे, ती ह्या मंदिरामध्ये आपल्या हिंदू धर्माने शिकवलेली आहे. आणि म्हणून मंदिर जतन करणं, नवीन मंदिरांची स्थापना करणं, त्या मंदिरांमध्ये योग्य वेळेला पूजा अर्चा होणं हे गरजेचं आहे. आणि हे संस्कार ज्या वेळेला आपल्या मुलांपर्यंत पोहोचतील त्यावेळेला खरी आपली पुढची पिढी घडणार आहे. आपण ज्याला प्रगती म्हणतो ती दोन्ही बाजूनी पाहिजे, आध्यात्मिक प्रगती आणि आर्थिक प्रगती. आध्यात्मिक प्रगती जर आपली कमी राहिली तर आर्थिक प्रगती किती होऊन फायदा नाही. आणि खरं तर आपल्या ज्या वेळेला आपलं शिवलिंग किंवा आपल्या मंदिराचं काम चालू झालं त्याच वेळेला आपल्या पाटाचं सुद्धा पाणी आलं. ही महादेवाच्या कृपेने आपल्या आर्थिक प्रगतीची फार मोठी बाजू आपल्याकडून झालेली आहे. याच्यानंतर अनेकविध आपल्याकडून कामे होतील. या मंदिराच्या मार्फत आपला जो काही ग्रुप स्थापन झालेला आहे त्या मंदिराच्या ग्रुप मार्फत आपले वेगवेगळे कार्यक्रम होतील. आणि आजच्यापासून जो 3 दिवसाचा कार्यक्रम आहे त्याला आपण सर्व महाराष्ट्रातील मान्यवर, भाविक वर्ग, भक्तवर्ग यांना निमंत्रित केलेला आहे. उद्यापासून परवापर्यंत होम हवन आणि तिसऱ्या दिवशी होम हवनाची सांगता ही कलश स्थापनेने आणि उद्धव महाराज मंडलिक यांच्या कीर्तनाने होणार आहेत.
प्रमुख जो दिवस आहे तो सांगतेचा आहे, म्हणजे 20 तारखेचा आहे. या दिवशी सकाळी 11च्या दरम्यान सकाळी 8 वाजता या ठिकाणी भव्य मिरवणूक होणार आहे. 2 ते 3 हजार लोकांच्या समूहामध्ये या मिरवणुकीचं स्वरूप असणार आहे. त्याच्यामध्ये झेंडेकरी, नंतर तुळस धारण केलेल्या महिला, नंतर कलश घेणाऱ्या महिलांची संख्या खूप आहे. त्या एकाच वेशामध्ये या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर जवळजवळ 100 विद्यार्थी गुरुकुलातले त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहे. अनेक गावचे भजनी मंडळ आहेत. त्यानंतर अनेक महिला पुरुष या मिरवणुकीत सहभागी होणार आहे. त्याचबरोबर एक भव्य रथ, त्याच्यामध्ये या मूर्ती आपण ठेवणार आहोत. त्यानंतर सनई ताफा आहे. त्यानंतर 30 लोकांचं ढोल ताशा पथक आहे. त्यानंतर आजच्या काळाला अनुकूल आणि अत्यंत आवडणार असं डीजे सिस्टम त्या ठिकाणी आहे. त्यावर पण आरती आणि भजन या व्यतिरिक्त कुठलेही गाणे वाजणार नाही. नंतर निंभेरे गाव मुख्य जे स्थळ आहे, आराध्य दैवत हनुमानजी महाराज यांच्या मंदिरापासून तर काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत हा मिरवणूक सोहळा होणार आहे. त्यानंतर 10 ते 12 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण महंत उद्धव महाराज मंडलिक वरद विनायक सेवाधाम संस्थान लोणी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सोहळ्याची सांगता होणार आहे. आणि त्याच दरम्यान या भव्य देवालयाचा, शिवालयाचा या ठिकाणी कलशारोहण सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा हरिभक्ती परायण या कुटुंबाशी ऋणानुबंधित असणारे जे सर्वे सर्व आहेत आदरणीय हरिभक्ती परायण डॉक्टर अशोकजी साबळे यांचे मामाश्री हरिभक्तीपरायण पंढरीनाथ महाराज तांदळे आणि जोशी काका यांच्या हस्ते हा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. आणि त्यानंतर भव्य असा भंडारा तथा महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सर्वांचा लाभ घ्यावा.
सुरू होणारा आपला हा 3 दिवसाचा सुंदर असा महोत्सव आणि त्याचा प्रारंभ आज खऱ्या अर्थानं ध्वजपूजनाच्या माध्यमातून, ध्वज अनावरणाच्या माध्यमातून पूजनीय वंदनीय आदरणीय आचार्य संदीपजी महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ते या ठिकाणी उपस्थित राहिले. संयोजकाच्या वतीनं विशेषत्वानं डॉक्टर अशोकजी साबळे आणि समग्र ग्रामस्थ निंभेरे तुळापूर सर्व भाविक वर्गांच्या वतीनं आदरणीय महाराजांचे या ठिकाणी मी आभार गातो. सर्वच आपण या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहात. दोन्ही गावच्या ग्रामस्थांना विशेषत्वानं धन्यवाद देतो. पूजनीय वंदनीय आदरणीय सुनीलजी महाराज सोनवणे या ठिकाणी दिवस रात्र ह्या असणाऱ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दक्ष आहेत आणि सर्व तरुणांचं संघटन करून वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कमिट्या ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं निर्माण झालेल्या आहे आणि सर्व तरुणांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. तरुणांना सुद्धा विशेषत्वानं धन्यवाद या ठिकाणी दिले पाहिजे. दोन्ही गावातील असणाऱ्या समग्र भाविक भक्तांना आव्हान त्या ठिकाणी असेल. हा जो 3 दिवसाचा पूर्णत्वाला जाणारा उत्सव खरं तर ना भूतो ना भविष्यती असा असणारा उत्सव आहे. दोन्ही गावातील सगळ्यात असणाऱ्या भाविक वर्गांनी तीनही दिवस या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना आदरणीय डॉक्टर साबळे आणि त्यांचा सर्व परिवार यांच्या माध्यमातून सर्वांना विनंती असेल. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
डॉक्टर साहेबांनी ही एवढी मोठी 5 फुटाची जी शंकराची पिंड या ठिकाणी स्थापन करण्याचा संकल्प केला, हे एक फार आश्चर्यकारक आहे. त्यांच्या आतून तिची स्फूर्ती का झाली हा एक मोठा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर या परिसरामध्ये त्यांनी अशा प्रकारचं मंदिर स्थापन करणं हे केवळ त्यांच्या फायद्याचं नाही. ते जरी असं म्हणतायत की हे माझ्यासाठी, मी स्वतःसाठी म्हणून करत आहे असं जरी ते म्हणत असले तर याच्यामध्ये संपूर्ण परिसराचा विकास या ठिकाणाहून होणार आहे. कारण की जगामध्ये जेवढे काही तुम्हाला विकास कामं दिसतात त्याच्या पाठीमागे जरी तुम्हाला वेगळी शक्ती दिसली, म्हणजे धन दिसलं किंवा माणसांचे कार्य दिसलं, काहीतरी माणूस म्हणजे मॅन पॉवर आपण त्याला म्हणतो, की माणसांची जरी शक्ती दिसली तरी खरं तर सगळी शक्ती अशा ठिकाणाहून तयार होत असते. म्हणजे या ठिकाणावरून ही शक्ती एक प्रकारे आता एकवटणार आहे आणि ही एकवटलेली शक्तीच पुन्हा तुम्हाला अनेक कार्यांमध्ये मदत करणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणाचा इथून पुढे नक्कीच लाभ घ्यावा, जेणेकरून या परिसराचं कल्याण होईल. मी मागेच गावामध्ये ज्यावेळेस आपला कार्यक्रम झाला त्यावेळेस असं मी म्हणालो होतो की तुमच्या गावाचे हे आता खरं तर पहाट आहे, त्यामुळे इथून पुढे तुमच्या गावाचं कल्याण होणार आहे. आणि मला हे असं म्हणताना असं काही त्यावेळेसही संदेह नव्हता, आता पण संदेह वाटत नाही, कारण की त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल काय बदल होत चाललेला आहे. फक्त एवढी एकच गरज आहे की गावामध्ये जे लोक चुकीच्या मार्गाने, लहान मुलं म्हणा किंवा तरुण मुलं म्हणा, जर कोणी चुकीच्या मार्गाने वगैरे जात असतील तर त्यांना आपण ह्या गोष्टीमध्ये सामावून घेतलं पाहिजे, कारण ती सगळी आपली मुलं आहेत. ज्ञानदेवांचं पसायदानामध्ये असं लिहिलेलं आहे त्यांनी की जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे खळांचा नाश ते अपेक्षा करत नाही, ते खळ मारावेत असं म्हणत नाही. ते म्हणतात खळांची जी दुष्प्रवृत्ती असते, वाईट माणसाचा नाश नको, वाईट माणसाच्या आतमध्ये जी वाईट प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा नाश व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी आपल्या गावामध्ये जे दोन आपण म्हणूया मुख्य महाराज आहेत, एक मनोहर महाराज आहेत आणि सुनील महाराज आहेत, तर यांच्या साह्याने, यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर साहेब हे फार मोठं या परिसरासाठी कार्य करत आहेत.
या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा राहुरी, संगमनेर, राहता तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहनही आयोजकांच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.